मित्र असावा तर असा. स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व फळे वाटप. मित्राने मित्राच्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त राबवला अनोखा उपक्रम. मुंबई येथील रहिवाशी अश्विन खेमका यांची आई कैलासवासी निर्मला खेमका यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुंबई येथील एका मित्राने नाशिकच्या मनमाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना वही, पेन या शैक्षणिक साहित्यासह फळे, बिस्किट वाटप करत मित्रता व सामाजिक बांधिलकी जोपासत. मुंबई येथील विजय उजागरे नामक मित्राने मित्राच्या आईच्या स्मृतिदिनानिमित्त हा अनोखा उपक्रम राबविला. यावेळी बौद्धाचार्य सुरेश आहिरे, महेंद्र गरुड, सचिन आहिरे आदी उपस्थित होते. उपस्थितांनी या मित्राने केलेल्या कार्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. तसेच वसतिगृहाचे व्यवस्थापक घोडेराव यांनी कृतज्ञता व्यक्त करत आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वसतिगृहामध्ये मुंबईहून आलेले आमचे दाजी विजय उजागरे यांचे जे मित्र आहेत, जे संजीवनी पॅरेंटरल लिमिटेड कंपनीचे सर्वेसर्वा आदरणीय सन्माननीय अश्विनी खेमका यांच्या मातोश्री निर्मला माता खेमका यांच्या स्मरणार्थ या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वसतिगृहामध्ये असलेले जे विद्यार्थी आहेत यांना आज या ठिकाणी फळ वाटप, बिस्किट वाटप तसेच त्यांच्या शैक्षणिक या प्रवासामध्ये भर पडावे म्हणून असं त्यांना वही वाटप, पुस्तक वाटप, पेन वाटप या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ करत आहेत. आणि म्हणून आपण या ठिकाणी
तर मित्र असा असावा, मित्र असा असावा का मित्रांनी जे मित्रांची आई वारली पण त्यांनी तो कार्यक्रम आपल्या मित्रांची आई काय आणि आपली आई काय डोळ्यासमोर ठेवून आपल्या मित्रांनी आपल्या मित्राच्या आईसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह ह्या ठिकाणी त्यांचा प्रथम स्मृतीने आपण साजरा करतोय. आणि ते बी ते बॉम्बेवरून आले आहेत आणि ते बी अशा ठिकाणी त्यांनी प्रोग्राम केला आहे का त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह आहे. त्यांच्याकडे आज दोन रुपये असतात किंवा त्यांच्याकडे दहा हजार रुपये असतात.